महाविद्यालयाच्या व देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या नेतृत्वात यावर्षीचा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या yuva mahotsav 2022चे आयोजन करण्याचा बहुमान श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयाला मिळाला असून येत्या 12 ते 15 ऑक्टोबरपर्यंत श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा परिसर आणि अमरावती नगरी सळसळत्या तरुणाईने बहरून येणार आहे, अशी माहिती महोत्सवाचे प्रमुख संयोजक प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोरोनाच्या काळामध्ये किंवा मध्यंतरी मला वाटते पुन्हा एक तो आजार, कोरोनाचा दुसरा आजार कोणता होता जे काय तो आजार पुन्हा येणार आहे म्हणून yuva mahotsav होऊ नये अशा पद्धतीच्या वावटाळ्या होत्या. पण एक विद्यापीठानं असा निर्णय घेतला होता की विद्यार्थ्यांमध्ये सगळ्या ठिकाणी जवळपास कोरोना संपला आणि yuva mahotsav झाला पाहिजे आणि झाला तर कमसे कम जे कलावंत जे दडलेले आहेत, घरात बसलेले आहेत विद्यार्थी, एक वातावरण तयार होईल आणि विद्यापीठ पुन्हा सुरू झाले आहेत, कॉलेजेस सुरू झाले होते, शाळा सुरू झाल्या होत्या. आपण एक प्रायोगिक तत्वावरती तो yuva mahotsav ब्रिजलाल बियाणीमध्ये घेतला. त्याची निवड समितीने निवड सुद्धा केली होती, पण पुढील कुठलाही AIकडनं आम्हाला कुठलाही निर्देश नसल्यामुळे त्या पुढच्या स्पर्धा झाल्या नाही. त्याच्यामुळे त्याची यादी आम्ही काही घोषित करू शकलो नाही आणि पुढे तो संघ पाठवू शकलो नाही. नंबर त्यांचे काढले होते आपण, त्यांची निवड सुद्धा आपण केली होती. निवड समितीनं सगळी प्रक्रिया पूर्ण केली. 38 विद्यार्थ्यांचा चमू सुद्धा काढला होता. पण पुढच्या ज्या स्पर्धा AIच्या माध्यमातून होत असतात, झोन म्हणा, सेंट्रल झोन म्हणा, इंद्रधनुष्य, त्या न झाल्यामुळे तो आणि त्याची पूर्वसूचना आपण सर्व महाविद्यालयाला दिली सुद्धा होती परिपत्रकामध्ये की अशा स्पर्धा पुढे होणार नाही, करिता जर झाल्या तर हा चमू पुढे जाईल अन्यथा जाणार नाही.
स्पर्धकांच्या सोयीसाठी एकाच वेळी विविध 10 ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा आणि कलाप्रकारांचे सादरीकरण होईल. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय सभागृह, आर्ट गॅलरी व पंजाबराव देशमुख सेमिनार हॉल, श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय, विमलाबाई देशमुख सभागृह, नर्सिंग कॉलेज आदी स्थळांचा समावेश आहे. yuva mahotsav 2022च्या आयोजनासाठी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर, युवा महोत्सवाचे समन्वयक डॉक्टर सुभाष गावंडे, डॉक्टर वैशाली देशमुख, प्रसिद्धी समिती प्रमुख डॉक्टर कुमार बोबडे, संयोजक प्रफुल्ल घवडे व समितीतील सदस्य उपस्थित होते.
मुळात सगळ्यात मोठी जबाबदारी जी आहे, प्रत्येकावर एक एक जबाबदारी आहेच. म्हणजे प्रत्येकजण प्रत्येक इव्हेंट कसा चांगला परफॉर्मन्स होईल यामुळे प्रत्येक संयोजक, प्रत्येक आयोजक, इव्हन अध्यक्षापासनं प्राचार्यांपासनं सगळे कामाला लागले आहेत. पण मला असं वाटतं की कोरोनानंतरचा सगळ्यात मोठा yuva jallosh जो आहे तो हा आहे. जरी बियाणीमध्ये झालं त्यावेळी कोरोनानंतरचा जो पडसाद होता, मानसिक पडसाद विद्यार्थ्यांवर होता, त्याच्यामुळे तिथं तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही. आज पहिल्यांदाच मोठ्या वातानुकूलित सभागृहात आपल्या याचं उद्घाटन आणि समारोप होत आहे, इव्हन इव्हेंट होत आहेत 5 दिवसाचे. आणि सरांनी सांगितलं की सर्वाधिक महाविद्यालय यावर्षी सहभागी झाले आहेत आणि त्याच्यामुळे एका वेळी 9-9 ठिकाणी इव्हेंट चालणार आहे. मी जरी प्रसिद्धी समितीचा अध्यक्ष असलो आणि माझे सहकारी प्रफुल्ल गवळे हे जरी सचिव असले तरी मला असं वाटतं की आपण सगळे पत्रकार बंधू जे आहेत ते या समितीचे सदस्य आहात आणि सहकारी आहात आणि त्याच्यामुळे सगळ्या ज्या इव्हेंट्स आपल्याला कव्हर करायच्या आहेत, तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य आहे, शक्य आहे नव्हे तर सगळ्यांनी इव्हेंट कव्हर करत असताना त्या इव्हेंटची माहिती जर मला दिली किंवा एकमेकात आपण वाटून घेतली तर अधिक चांगल्या पद्धतीनं सगळ्या वृत्तपत्रांमध्ये त्याची प्रसिद्धी होईल. आणि त्याच्यामुळे मला सगळ्यांकडून हे सहकार्य अपेक्षित आहे की तुम्ही सगळ्यांनी माझ्याशी कोऑर्डिनेशन ठेवून आपण एकमेकाच्या सहकार्याने हा महोत्सव केवळ अमरावतीपुरता नाही, केवळ विदर्भापुरता नाही, तर महाराष्ट्रापुरता आपण हा गाजवू अशी मला अपेक्षा आहे आणि मी सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद.
राहुल टेकाडे, Vidarbha news, Amravati.